बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे भूसंपादनाखालील क्षेत्राची जमीन विक्री केल्यास तो व्यवहार कायदेशीर ठरेल का? त्याची नोंद फेरफारवर धरली जाईल का? तर याचे उत्तर असे आहे, जर एखाद्या व्यक्तीस भूसंपादन कायद्याच्या कलम 4 नुसार नोटीस प्राप्त झाली व अशी नोटीस प्राप्त झाल्यानंतर त्या व्यक्तीने महिन्याभरातच जमिनीची विक्री केली तर अशा जमिनीच्या बाबतचा व्यवहार हा कायदेशीर ठरतो. भूसंपादनास अधीन राहून फेरफार नोंद प्रमाणित करण्यात येते. त्याचे कारण भूसंपादन कायद्याच्या कलम 4 खालील अधिसूचना, कलम 6 खालील घोषणा किंवा कलम 9 खालील नोटीस यापैकी कोणत्याही गोष्टीमुळे मालकाचा त्याच्या जमिनीवरील अधिकार नष्ट होत नाही. शासनाने कब्जा घेईपर्यंत तो अधिकार मालकाकडे राहतो व त्याबाबतचा व्यवहार करण्याचा त्याला हक्क असतो. उदाहरणार्थ ए हा या जमिनीचा, ह्या गटातील जमिनीचा मालक आहे आणि ह्या एला भूसंपादन कायद्याच्या कलम 4 नुसार संपादनाची नोटीस मिळाली. मग एने काय केलं, अशी नोटीस मिळाल्यानंतर लगेच त्याने महिन्याभरात या जमिनीची विक्री बीला केली. त्यानंतर ए हा त्याची जमीन जी भूसंपादन होणार होती ती जमीन त्याने बीला विकून हा निवांत झाला, मोकळा झाला. पैसे पण घेतले, व्यवहार पण झाला, कायदेशीर रजिस्टर खरेदी खताने व्यवहार झाला. आता पुढे बीला रजिस्टर खरेदी दस्त झाल्यानंतर त्याची स्वतःची नोंद लावणे गरजेचे होते. बऱ्याच वेळेला असं होतं की एखाद्या व्यक्तीने किंवा बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे, 99% तरी एखाद्या व्यक्ती जेव्हा ती जमीन खरेदी देतो दुसऱ्यास तेव्हा देणारा निवांत होतो, तो म्हणतो आता माझा काही संबंध नाही. खरी त्यानंतर भूमिका सुरू होते, धावपळ सुरू होते ती जमीन घेणाऱ्याची. कारण बीला आता त्या जमिनीत नोंद घालण्यासाठी, त्याचा फेरफार प्रमाणित करून सातबाराला नोंद होण्यासाठी बी हा रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये म्हणजे महसूल कार्यालयात तलाठी यांना दस्ताबाबतची वर्दी देतो.
मग तलाठी हे प्रकरण मंडल अधिकारी यांच्याकडे पाठवतात. मग मंडल अधिकारी काय करतात की MIDC भूसंपादन मंडळ व भूसंपादन अधिकारी यांना आणि गटामधील ह्या हितसंबंधांना नोटिसा काढतात. नोटीस काढल्यानंतर ज्या वेळेस बीला युक्तिवाद करावा लागतो की नोंद का व्हावी, तर बी हा असा युक्तिवाद करेल की शासनाने कब्जा घेईपर्यंत त्या जमिनीचा व्यवहार करण्याचा ह्या मालकाला अधिकार असल्यामुळे भूसंपादन प्रक्रियेच्या अधीन राहून नोंद प्रमाणित करता येऊ शकते. आता अशा वेळेस ज्यावेळेस अशा प्रकरणात संबंधित महसूल कार्यालयात रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये सक्षम अधिकारी यांच्यापुढे युक्तिवाद करण्याची वेळ येईल, उदाहरणार्थ मंडल अधिकारी म्हणजे सर्कल किंवा प्रांत अधिकारी किंवा तहसीलदार यांच्यापुढे ज्यावेळेस कोणत्याही सक्षम अधिकाऱ्या यांच्यापुढे युक्तिवाद करण्याची वेळ येईल त्यावेळेस हे महत्त्वाचे 5 मुद्दे युक्तिवादामध्ये नक्कीच मांडले पाहिजेत. तर युक्तिवाद करताना पहिला मुद्दा नंबर 1, शासनाने कब्जा घेईपर्यंत त्या जमिनीबाबत व्यवहार करण्याचा मालकाला अधिकार आहे. नंबर 2, मालमत्ता हस्तांतर कायदा 1882 चे कलम 54 नुसार रजिस्टर खरेदी दस्ताचा व्यवहार झालेला आहे. कलम 54 नुसार मोबदला रकमेच्या बदल्यात झालेला मालकी हक्काचे हस्तांतरण म्हणजेच विक्रीचा व्यवहार झालेला आहे, म्हणजेच कन्सिडरेशन्स, त्याचा मोबदला रकमेच्या बदल्यात झालेल्या मालकी हक्काचे हस्तांतरण म्हणजेच त्याचे कन्सिडरेशन मिळालेलं आहे, त्याचा मोबदलाही मिळालेला आहे कलम 54 नुसार. नंबर 3, भूसंपादन कायद्याच्या कलम 4 खालील अधिसूचना, कलम 6 खालील घोषणा किंवा कलम 9 खालील नोटीस यापैकी कोणत्याही गोष्टीमुळे मालकाचा त्याच्या जमिनीवरील अधिकार नष्ट होत नाही. म्हणजेच काय, आधी अधिसूचना दिली असेल, घोषणा केली असेल किंवा नोटीस दिली असेल, यामुळे काही मालकाचा लगेच जमिनीवरील अधिकार नष्ट होत नाही.
नंबर 4, शासनाने कब्जा घेईपर्यंत तो अधिकार मालकाकडे राहतो व त्याबाबत व्यवहार करण्याचा त्याला हक्क आहे. आणि शेवटचा नंबर 5 महत्त्वाचा मुद्दा, महसुली रेकॉर्डमध्ये घेण्यात आलेल्या नोंदी ह्या जुजबी असून त्या फक्त भूसंपादनाची नुकसान भरपाई देण्यासंदर्भात करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे भूसंपादन प्रक्रियेस अधीन राहून नोंद प्रमाणित करण्यात यावी. अशा प्रकारे ह्या 5 महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण नक्कीच युक्तिवाद करावा. त्यामुळे आपल्याला फेरफारवर नोंद प्रमाणित करण्यास कोणतीही अडचण येण्याची शक्यता फार कमी आहे. अशा प्रकारे आजच्या भागात आपण भूसंपादनाखालील क्षेत्राची जमीन विक्री केल्यास तो व्यवहार कायदेशीर ठरेल का? तर होय, कायदेशीर ठरेल. आणि त्याची फेरफार नोंद धरली जाईल का? होय, त्याची फेरफार नोंद धरली जाईल. याबाबतची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.